हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? आणि हो, आजच्या तुम्हाला खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. शुभेच्छा तसं बघायला गेलं तर मी कालच द्यायला पाहिजे होत्या, पण म्हणलं सण आज आहे तर आज देऊया. तर होळीच्या खूप साऱ्या तुम्हाला भरभरून शुभेच्छा. ह्या होळीमध्ये ज्या काही माझ्या ताईंचं दुःख दरिद्री जे काही आहे निगेटिव्ह गोष्टी सगळ्यांचा नाश हो, भरभरून सुख, आयुष्य, चांगलं आरोग्य मिळो. स्वामी महाराज आई लक्ष्मीमाता तुम्हाला कायम सुखी ठेवो, हेच स्वामीचरणी लक्ष्मीमाता चरणी प्रार्थना आहे. तर खूप दिवसाच्या कमेंट होत्या की ताई सोफा कधी येणार आहे, कारण आपण गादी सोफा बऱ्याचशा गोष्टींची ऑर्डर दिलेली होती, मी शेअर केलेलं होतं. मग आज फायनल तो दिवस आलेला आहे की बाबा ते बनवून आलेला आहे. कमीत कमी पंधरा दिवस लागले, कारण दोन गाद्या एक सोफा सगळं हे करायला. पण सगळ्यात मोठा आता टास्क जो होता ना तो हा होता की खालचा जो सोफा आहे तो वरच्या हॉलमध्ये घेऊन जायचं होतं आणि हा जात नाही. मी थोडक्यात तुम्हाला इथं शेअर केलं कशासाठी की ज्यांना ज्यांना अशा गोष्टी कराव्या लागतात की बाबा शिफ्टिंगच्या वेळेला सोफा म्हणा काय म्हणा ते वरती कशा पद्धतीने न्यायचं, तर आता आम्ही कसं नेलं ते तुम्हाला शेअर करते, कारण का कदाचित याचा फायदा होऊ शकतो. कुठून कुठं कुठून कसं ॲडजस्ट करावे लागते. आणि खरं सांगते, जे अपार्टमेंटमध्ये वगैरे राहतात ना त्यांच्यासाठी हा टास्क खूप मोठा असणार आहे की बाबा एवढं सगळं एवढी जड वस्तू आणि समजा आता आपलं वरती चालले पण तीन तीन माळं चढून जावं लागतं. बरेच जण दोऱ्या लावून वरती घेतात. मी जिथं रेंटला होते ना आधी, ती चार मजली बिल्डिंग होती ना, तिथं तेच होतं, कपाटं तिजोऱ्या उचलून घ्यायचे, पण त्यामध्ये बऱ्याच वेळेला बिल्डिंगचं नुकसान व्हायचं, आपल्या वस्तूचं नुकसान व्हायचं. आम्ही कसं बसं आता घेतलं, पण या सोफ्याचे पाय जे असतात ना ते काढून टाकलेले होते, बघू शकता खाली. कारण पाय जर काढले तर थोडासा पेस जो आहे तो आपल्याला जास्त मिळतो. तरी पण सांगते रेग्युलर मापानं हा सोफा थोडासा मोठा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक जरूर करा. आणि हो, आजच्या व्हिडिओमध्ये ना मी सोफ्याची प्राईस सांगितलेली आहे, त्याच्यामध्ये किंमत शेअर केलेली आहे, सोबत कुणालाही बनवायचा असू दे पत्ता, डिटेल्स, नंबर, कुठलं मटेरियल काय सगळी माहिती दिलेली आहे. फक्त व्हिडिओ स्किप न करता बघितलं, ज्यांना गरज आहे त्यांना टोटली माहिती मिळेल. कारण काय होतं, परवा साड्यांचा मी पत्ता दिलाय, नंबर दिलाय, मला भरपूर कमेंट पत्ता दे नंबर दे, म्हणून मी शेअर करते की मी सगळी माहिती देते, व्हिडिओ स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला सगळी माहिती मिळून जाईल. तर असो, आणि एक गोष्ट म्हणजे काय, आपली चिऊ आज पहिल्यांदा कॅमेऱ्यासमोर ना व्यक्त झालेला आहे. तिच्या भावना ज्या आहेत त्या तिनं तिच्या मावशांशी शेअर केलेल्या आहेत.
इथे घे, जाऊन दे सरळ.
जरा वरती घे.
उचला त्यांनी वर काढून. हम्म. नाही लागत, मी आहे, लक्ष आहे माझं.
म्हणजे आता गादी पण वळत नाहीत मग. तुम्ही वर चार पाच माळ्यावर चढवायचं असेल तर कसं करता हो?
नाही जाते की इझी जाते.
हा. काय होणार नाही त्याला, तुम्ही कसं पण वापरा, काय होत नाही त्याला. बघा, ओके.
अजून
<laughs> पप्पा दमले.
हा, काय ते का
चांगला आहे की तुम्ही.
घामटा काढला म्हणजे
उठ रे.
हा, आता पाडा खाली तुमच्याकडे. एक पायरी वर उचला आणि पाडा.
टॉर्च लाव. तिथले घ्या ना वरच चालू. हा बरं.
हा, उचला किंवा ठेवलं तरी चालते, काय विषय नाही. पडू दे, पडू दे, काय नाही. असे उभेच करा, उभेच करा, असे उभे.
इकडे.
नाही नाही, असे हा. अरे.
तुला ते आयडिया झाल्या बहुतेक मला.
धरला. होय बाय, आम्हाला सवय. हे फोल्ड होत नाही बघा ते, अशीच न्यायला लागते सगळीकडे. नाही, ते ग्लास ठेवायचा तिथे खाली.
कुणाला भुका लागली?
हो हो.
ए गप्रे.
दोन.
आहे असंच ठेवा खाली.
काय सिस्टम?
हा.
त्यांची रॅक लावली तेवढी. फक्त सेंटर टेबलचं बसवू दे बाई, ती काच आहे.
कुणावर भुका लागले रे?
काय जाऊ?
वर्गणी कसली? होळीची वर्गणी.
एक मिनिट पकडा, हे जरा ग्लास ठेवतो बाजूला. त्याच्यात
लय गेलं मग.
हा हा, दादा उचलून त्यांच्या हातात द्या. जरासं पकडला तर बरं होईल आतपर्यंत जरासं.
नाही राहू दे.
ठेवा खाली, आहे असं.
आणि हो, माझ्या ताईंना एक विचारणं आहे की आता ही पसंती जी आहे ते आमच्या दोघांची मिळून आहे. ही तर पसंती तुम्हाला आवडली का जरूर सांगा. जिथं जिथं तुम्हाला काही गोष्टी पॉईंट वाटले तिथं तुम्ही बोलून दाखवलेलं आहे. त्यामुळं कुठेतरी एखादी वस्तू जेव्हा आम्ही खरेदी करतो ना त्यावेळेला मनात पहिला तो प्रश्न येतो की बाबा आता हा कलर आवडेल का नाही. तर जरूर कमेंट करून सांगा कसा वाटला तुम्हाला.
वर नव्हता.
I can give you more.
वॉलपेपर, सोफ्याचा कवर, पडदा.
सगळं मॅच मेकिंग झालं. मम्मी, खरं तिकडे तो कोपरा राहिला माहिती वॉलपेपर साठी, तिथं पूर्ण करून घ्यायला पाहिजे काहीतरी. हा.
ये, चला ये चलो, बाहेर पळतय.
चल मग. आज चल.
ये शुभारंभ कर, ये जा.
तर आपल्या नवीन सोफ्याचा शुभारंभ जो आहे तो पहिला चिवून केला, नंतर शेरू आलेला आहे. आरूला ये म्हणताना आरू झालं, काहीतरी खेळायचं येतं डोक्यात, पाच मिनटं घरात पाच मिनटं बाहेर, अशा पद्धतीनं आहे. शेरूला फक्त सांगायचं कुठल्याही वस्तूला खाली हात लावायचा आणि दोन तीन वेळा हात खाली आपटायचा, त्याला कळतं मला बसायला सांगितलेलं आहे. मी तर म्हणेन की शेरू फार गुणी आणि मी एक गोष्ट म्हणजे अनुभवली ना, तो जन्मताच हुशार आहे. म्हणजे असं नाही की बाबा ट्रेनिंग दिलेलं आहे. मला कमेंट येतात की तुम्ही ट्रेनिंग देता का, तुम्ही त्याला शिकवता का? अजिबात नाही. आता तुम्ही समोर बघता त्याला कुठलंही ट्रेनिंग नाही, काही नाही, पण त्याच्यामध्ये त्या अंगची गुण आहेत. आणि हो, कालच्या व्हिडिओमध्ये भरभरून कमेंट करण्यात आल्या, पण त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी अशा पण मला नवीन पहिल्यांदा कळल्या की बॉक्स ठेवल्यानंतर त्याच्यात झुरळ होतात.
त्याला पॉझिटिव्ह ऊर्जा निगेटिव्ह ऊर्जा कळतंय ना जनावरांनी.
तेजसला अजिबात गुरगुरत नाही. नाही किती पण अं, ओळखीचा माणूस असू दे, आत आला का नाही गोरर गोरर चालू करते.
हा.
आज कुणाला भुकत होतो, आज कुणाला, आज आज भुकत होतो.
ती वर्गणी मागायला होत्या.
हा.
होळीची कसली वर्गणी वर्गणी रे?
मागते.
आपल्या कुठं कुठं मागत होती?
माझं
सगळं मागवलं ते.
सगळीकडे नाही.
बाई पटकन ते कागद आहेत ना नेऊन टाक बाळा बाहेर. लागेल बरोबर. ते जरा पहिला घेणार कारण जायला लागले उशीर.
हा, येतो येतो. हो हो येतो येतो. ते तेवढंच होईल तिकडे नाही.
हा
तिकडे परत तिकडे
हे काय?
कुठलं ते म्हणजे मिडल टेबल आहे.
कसं?
सेंटर रे
सेंटर.
तुला जरासं ब्लोअर मारून घ्या, काच ठेवली परत मारता येणार नाही तुम्हाला.
ब्लोअर म्हणजे
हा, हवा हवा मारून द्या.
आपलं हे आणखी व्हॅक्यूम.
नाही पण तो वर छान आहे लावलेला बरं का.
उद्या कधी मांडायचं?
एक गोष्ट मला इथं बोलायची वाटते की बऱ्याच वेळेला बऱ्याच कमेंट रिपीट रिपीट होत असतात. म्हणजे बऱ्याच ताईंचे प्रश्न जे असतात ते मी द्यायचं राहून जात आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की ताई तू माझी कमेंटच बघितलेली नाही आहे, तू त्या कमेंटला उत्तरच दिलेलं नाही आहे. अशा भरपूर साऱ्या तक्रारी ज्या असतात त्या असतात. आणि साहजिक आहे, आपण काय म्हणलं की मी परवाच म्हणले की तुम्ही विचारणं काम आहे, माझं उत्तर देण्याचं काम आहे. तर नक्कीच सांगते मी उद्याच्या व्हिडिओमध्ये शक्यतो जास्तीत जास्त तुम्हाला तुमच्या कमेंटवरतीच बोलेन. कमलगट्ट्याच्या माळेसंदर्भात कमेंट आहेत, अशा भरपूर साऱ्या अजून बऱ्याचशा ताई कमेंट करतात आणि काय होतं ना की त्यावेळेला वाईस द्यायच्या वेळेला ना बऱ्याचशा गोष्टी विसरून जातात आणि पुन्हा लक्षात येतात. पण उद्या मी नक्की प्रयत्न करेन.
त्याला उघड जा कुणीकडे नाही म्हणलं.
दाखवतो इथे. आतमध्ये स्टोरेज आहे.
हा
पूर्ण तुम्हाला मिळाला. ट्रॉली केली असते तेवढा मिळाला नसता.
हा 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 हा
ट्रॉली केली असती तुम्हाला तेवढा सात आठ इंचाचाच मिळाला असता.
हो, भरपूर झालं.
सारखं तुम्हाला सरकवावं लागेल.
अरे आयसू पडची बाळा.
हम्म. वाव, मस्त.
आता घर परिपूर्ण झालं.
आता हॉल परिपूर्ण झाले का?
अं,
हे मागा.
हे दोन पिलो कॉम्प्लिमेंटरी दिले आहेत.
म्हणजे
Thank you.
नाही, छान झाले, छान. खाड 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 खाड. वडू का मी इकडं?
उभं नाही, उभं करा, असं उभं करा. हां.
उलटा काढा, सगळा कचरा आत जाईल.
हे. हा, येऊन दे सर इकडं. ही खालची बाजू आहे. अशी वापरली, ही हार्ड बाजू आहे. इथे एक इंची फॉर्म आहे आणि ह्या साईडला सॉफ्ट बाजू आहे, दोन इंची फॉर्म आहे.
हा
बोथ साईड यूजला केले आहे.
हा.
तुम्ही दोन्ही साईडला वापरू शकता.
सर्व ताईंना नमस्कार, लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार आणि जे काही माझ्या वयाचे आहेत त्यांना खूप सारं प्रेम. तर आपला सोफा फायनली आला आणि तुमच्या जशा कमेंट होत्या की दादा ताई सोफा म्हणजे रेडीमेड घेण्यापेक्षा बनवून घ्या, तर तुमच्या म्हणण्याप्रमाणे हा सोफा बनवून घेतलेला आहे. आणि ही डिझाईन जी आहे ती तुमच्या ताईची आणि माझी दोघांची पसंत आहे आणि त्या पद्धतीने जसे आपण डिझाईन दाखवली तशी त्या पद्धतीनं तो आपला मित्रच आहे, तेजस हे नाव याचं, तर त्यानं बनवून दिला, सेम जसं दाखवलं होतं तसं बनवून दिलेलं आहे त्यानं. आणि रास्त दरात म्हणजे काय, तुम्ही जसं बघितलं व्हिडिओमध्ये की आपण कमीत कमी म्हणजे एक दहा पंधरा दुकानं तर फिरलो असेल दर चौकशी करण्यासाठी, तर तिथल्यापेक्षा आणि चांगलं मटेरियल वापरून मी काय म्हणतोय की रेडीमेड पेक्षा चांगलं मटेरियल वापरून सुद्धा रेडीमेड पेक्षा कमी दरात हा सोफा तयार केलेला आहे ना तो.
आपण रेडीमेड बघायला गेलेलं किती आधी साठ, पासष्ट, सत्तर.
हो हो तर खूप साऱ्या किमती सांगितल्या होत्या, त्यामुळं ह्यानं जे काय आपल्याला सांगितलं एक थोडं फार इकडं तिकडं करून आपण त्याच्याकडे जमवून हा सोफा बनवून घेतलेला. आणि सोफा खरोखर सांगतो एकदम परफेक्ट आणि मस्त झालेला आहे.
किती वॉरंटी कशी आहे म्हणला?
दहा बारा वर्ष काही होत नाही.
हा, आपण वापरण्यावर पण
हा
सर्व दहा वर्ष सर्व्हिस वॉरंटी आहे तुम्हाला.
आहे. हा.
दहा वर्षात काही झालं तर फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला मिळणार.
अच्छा.
त्याच्यानंतर पण मिळणार, पण एक सांगताना मिनिमम दहा वर्ष सांगतोय.
हा. दहा. आणि गादीला किती वर्ष?
गादीची पण सेम.
दहा वर्ष.
हा, दहा वर्षाची वॉरंटी.
ओके, आता ह्याची.
तर हा तुम्हाला सर्व माहिती देईल.
हा.
तर मी तर आवर्जून सांगेन, मी सांगतो म्हणून तरी काय, एक दादा तुमची ताई सांगतात म्हणून तरी तुम्हाला जर सोफा घ्यायचा असेल किंवा बनवायचा असेल तर माझ्या ह्याच्यावर गॅरंटीवर तुम्हाला हा सोफा म्हणजे खूप छान बनवून देईल आणि स्वस्त दरात पण बनवून देईल.
हम्म. बनवा. हा.
जे कष्ट करतात किंवा एक चांगली व्यक्ती आहे त्याला कधीही सपोर्ट करायचं काम आपण करतो.
मेहनती
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या सोफ्यामध्ये आपण कस्टमाइज काम आहे आपलं. आपण ऑर्डर प्रमाणे तयार करून देतोय तुमच्या साईजनुसार. हॉलचं मेजरमेंट घेऊन त्या हॉलला ज्याप्रमाणे सूट होईल त्याप्रमाणे सोफा सेट बनवून देतोय आपण. त्याच्यावरती फॅब्रिक वगैरे सिलेक्शन तुम्ही जे सांगाल ते सिलेक्शन करू शकताय. आतमध्ये नाण्याचं लाकूड येते, फुल नॅचरली सीझन झालेलं. नव्वद टक्के लाकूड येते, दहा टक्के फक्त प्लायवूड असतोय. वरती जो फॉर्म येतोय तो पूजाचा चाळीस डीएनसीटीचा फॉर्म येतोय, त्याला कंपनीची तेरा वर्षाची वॉरंटी येते. त्यानंतर वरती फॅब्रिक जे येते ते साडेसातशे पासून स्टार्टिंग रेंज आहे. त्यानंतर तुम्ही जे सिलेक्ट कराल त्या हिशोबानं ते फॅब्रिक असते. फिनिशिंग मध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज नाही, मटेरियल मध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज नसते. तुम्हाला दहा वर्ष त्याची सर्व्हिस वॉरंटी येते. दहा वर्षात काही झालं तर फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला करून चेंज करून मिळते. आपलं वर्कशॉप आहे उजगाव, उजगावच्या पुढे गांधीनगरमध्ये, गांधीनगर रोडला मन्नाडे मळ्यात. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस पाचशे पन्नास चारशे चौदा. व्हॉट्सअप नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस सव्वीस तेवीस चौऱ्याऐंशी.
तुम्ही जो फोटो पाठ पाठवाल त्या फोटो प्रमाणे पण सेम ॲज it is तुम्हाला बनवून मिळेल. आमच्याकडे पण डिझाईन आहे, तुमच्या डिझाईननुसार पण आम्ही बनवून देऊ तुम्हाला. आपला हा आहे सहा आपला हा आहे सहा फुटाचा, हा आहे सात फुटाचा, कॉर्नर तीन बाय तीनचा आहे आणि हे सेंटर टेबल तीन बाय तीनचा.
हा हा म्हणजे टोटली किती फूट काम आहे?
हे टोटली सहा आणि सहा आणि सात तेरा रनिंग फूट सोफा झालाय आपला, फक्त सोफा.
तेरा सोफा.
आणि हे जे जे कॉस्टिंग वेगवेगळे
हा, मग एवढ्याला तुम्ही किती प्राइस म्हणजे किती घेतले?
ते तुमची कुठली डिझाईन आहे वगैरे त्याच्यावरती डिपेंड असते.
हा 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 म्हणजे तुम्ही प्रॉपर सगळं बघून सांगणार फॅब्रिक.
पण हा बघून सांगणार. जोपर्यंत पॅटर्न तुमचा पॅटर्न सिलेक्ट होत नाही, फॅब्रिक सिलेक्ट होत नाही, तोपर्यंत कॉस्टिंग काही सांगता येत नाही.
बरोबर बरोबर. हा, बरोबर बरोबर.
कारण कुणाला दुसरं फॅब्रिक आवडते त्याची कॉस्टिंग कमी असू शकते.
हा, बरोबर.
असं स्टँडर्ड कुठला रेट नाही आपला, म्हणजे जे तुम्ही साईज जे सिलेक्ट करणार त्यावरती तुम्हाला एस्टिमेट काढून देणार.
ओके. हा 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 तरी मिनिमम फक्त सांगा म्हणजे.
हा आपल्याला पंचेचाळीस हजार रुपये बसला. हा जो टिपॉय आहे सेंटर टेबल तो पाच हजारापत्र बसलेला आहे आणि हा जो आहे आठ हजार रुपयाच्या आसपास जातो.
आणि हा
टोटल साठ हजार रुपये पर्यंत बजेट गेलं
हां, हे सगळं मिळून आपलं टोटली म्हणजे जो सेट आहे तो साठ हजार रुपयाला आहे.
सट सट हम्म
आणि आम्ही बाहेर चौकशी केली होती तर पूर्ण पूर्ण सेट आपल्याला स पासष्ट हजार रुपये सांगितलं होतं आणि ते पण कुठल्या ह्याच्यात सप्लायवर भुसा प्लायवर
पार्टिकल
पार्टिकल पार्टिकल
पार्टिकल
दहा बारा वर्षांना तुम्ही कापड फक्त चेंज केला की सोफा नवीन होतोय.
चेंज केलं. हा.
त्यामध्ये कसं होते, आतली फ्रेमिंग तुम्हाला वापरता येत नाही, मग ते तुम्हाला यूज अँड थ्रोच आहे.
हम्म ती वर बघितले आहे की तुम्ही बघितले की गुणाचं आहे पिल्लू माहितीये का किती मला मदत करतोय. ओके.
दोन हजार दोन हजार
हम्म.
नाही पप्पा, खरंच ते मदत करू लागतो.
मला तू कसं वाटलं तुला?
मस्त, म्हणजे असं वाटलं नव्हतं का एवढं.
हम्म.
बारक्यापणी कसं
हा, कसं होतं बारक्यापणी बाळाचं?
छान होतं.
वरती बघ. हा,
आता इमोशनल व्हायला लागले. वाटलं नव्हतं ग एवढं मोठं घर, एवढं मस्त सगळं.
लहानपणीचे दिवस आठवले.
एक पेन्सिल मध्ये दोन तुकडे करायचे, ती महिनाभर चालवायची.
होय.
झोपायचं एवढ्या एवढ्याशा खोलीत, ते एक इकडं चिंगरून मी आमची हाईट वाढायला लागली तरी आम्ही असं ऍडजस्ट करून. आता कसं कुठं पडायचं तिथं पडा.
म्हणजे तुला तुला दिवस आठवतात ते सगळे? हा लहान होता.
म्हणजे माझं वय होतं, वय होतं ग लक्षात राहण्यासारखं.
हो. हम्म. तुझ्या माझ्या मते सगळ्या गोष्टी कधीपासून लक्षात राहिल्या ग? L L K G U K G पासून होय ना? काय ना हॅपी.
तेव्हापासून आठवत.
आता सुख मिळते ना, सुख घ्यायचं
आम्हाला तू कॅमेरा पुढे सांगायला लागलाय, जर कॅमेरा तुझ्याकडे पण वळवत जा.
का? मी तर इमोशनल होते, कायम होते, होत राहणार.
वरती पाय घेऊन बसले.
हे टाकणार कोण होतं?
मी टाकले का?
फुलं असे खाली येते ते.
बेडशीट उलटी मी टाकलेली आहे हे माझ्या लक्षात आलं होतं, पण म्हणलं जाऊ दे, अजून पूर्ण सेट झालेली नाही आहे रूम, अजून छोटं मोठं मला काम करायचं आहे, म्हणजे काढायचं आहे, पसारा ठेवून द्यायचा आहे. म्हणून म्हणलं जेव्हा पूर्ण फायनल मी करेन त्यावेळेला व्यवस्थित हे करेन. पण बरोबर तुमच्या दादाच्या लक्षात आलं, दादानी बोलून पण दाखवलं. तर असं ताईनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ जरूर सांगा. तुमच्या कमेंट ज्या काय असतील त्या जरूर पुन्हा एकदा करा. उद्याच्या व्हिडिओमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. सर्वांना श्री स्वामी समर्थ.